आज दिल्लीत एनडीएच्या घटक पक्षांसोबत भाजपची बैठक होते आणि या बैठकीला महाराष्ट्रातनं मुख्यमंत्री शिंदे, अजित पवार, छगन भुजबळ, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल पोहोचलेले आहेत. मोदींच्या नव्या केंद्रीय मंत्रिमंडळात शिंदेंच्या शिवसेनेतनं तिघांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जाते, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीतल्या एकाला मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. सगळेच नवनिर्वाचित खासदार सध्या दिल्लीत आहेत, त्यामुळे मंत्रिपदासाठी खरं तर सगळेच खासदार इच्छुक सुद्धा आहेत. एनडीएच्या बैठकीनंतर अजित पवार आणि अमित शहा यांच्यात बैठक होण्याची शक्यता सुद्धा आहे आणि या बैठकीत लोकसभेतली कामगिरी आणि राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा होण्याची शक्यता आहे. तर शिंदे आणि अजित पवार केंद्रीय मंत्रिमंडळात किती मंत्रिपद पदरात पाडून घेतात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. साधारण कोणाच्या गळ्यात मंत्रिपद पडण्याची शक्यता आहे, ग्राफिक्सच्या माध्यमातून एकदा नजर टाकूया. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतनं सुनील तटकरे राष्ट्रवादीचे रायगडचे खासदार आणि प्रफुल्ल पटेल राष्ट्रवादीचे राज्यसभा खासदार, दोघांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडू शकते. तर आपण बघतोय की शिंदेंच्या सेनेतनं तीन जणांना मंत्रिपद मिळू शकतात. श्रीरंग बारणे मावळचे शिवसेनेचे खासदार, प्रतापराव जाधव बुलढाण्याचे खासदार आणि श्रीकांत शिंदे मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र शिवसेनेचे कल्याणचे खासदार. तर अशा पाच जणांना महाराष्ट्रातनं मंत्रिपद मिळू शकतात, विशेषतः शिंदे गटाच्या आणि अजित पवार गटाचे हे पाच जण.